नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं काय कारस्थानच्या एका नवीन एपिसोडमध्ये. प्रेमात आणि युद्धात सर्व काही माप असतं असा शोध कुठल्या तरी नरसाळीने लावला. बरं, लावू द्या लावला तर, पण लोकांनी त्याचा राव चुकीचा अर्थ घेतला. नाही म्हणजे ठीक आहे, एखाद्या मुलाला एखाद्या मुलीला एकामेकावरती प्रेम झालं लग्नाच्या आधी, किंवा प्रेमाला काही वय मर्यादा वेळ काळ नसतं, कधी कोणाला कुठं कोणासोबतही प्रेम होऊ शकतं. जसं आता आजकाल सर्वांना इंस्टाग्रामवरती प्रेम झाले, तर सर्व आईवडिलांना माझ्या हात जोडून विनंती आहे आणि मुलांनासुद्धा की इंस्टाग्रामचं आता PORN ग्राम झाले. त्याच्यामुळं म्हणजे आता जसं त्या तिकडल्या वेबसाईटवरती म्हणजे तिथं सगळीच कपडे काढलेले असतात, इंस्टाग्रामवरती समजा थोडीफार कपडे आहेत, म्हणजे जवळजवळ 99% कपडे काढलेलीच आहेत. तर अशा रील बघून स्वतःचं आयुष्य वायाला घालण्यापेक्षा जिमला जा, व्यायाम करा. आणि जर लईच इंस्टाग्राम यूट्यूबचा जर कोणाला नाद असेल तर चांगले त्याच्यावरती व्हिडिओ बनवा, पैसे कमवा, त्याच्यात कुठेतरी फायदा आहे. तर इंस्टाग्रामवरती प्रेम करण्यापेक्षा प्रेम करा, पण काहीतरी चांगल्या लोकांना व्हिडिओ बनवा, काहीतरी रील बनवा, कॉमेडी वगैरे, आणि त्याच्यातून पैसे कमवायचा मार्ग शोधा. तर विषय आपला वेगळा आहे, त्या विषयाला येऊ आपण. तर प्रेम कसं असतं, आता एखाद्या व्यक्ती डायरेक्ट एखाद्या व्यक्तीला असं नाही म्हणू शकत की मला तू खूप आवडते, चल मग आपण हॉटेलला जाऊ, किंवा चल आपण मग ते मला तुझ्याबरोबर संबंध करायचे, असं नाही म्हणू शकत. मग माणसाला सोपं काय जातं, माझं तुझ्यावरती प्रेम आहे, प्रेम आहे म्हटलं की मग जरा सोपं जातं. बरं, प्रेम सुरुवात होती एकांतामध्ये आणि त्याचा शेवट कुठं होतो, हॉटेलमध्ये. म्हणजे हॉटेलमध्ये गेल्यानंतर उद्घाटन होतं. तर हे असं प्रेम म्हणजे प्रेम कमी आणि फक्त वासना असतात, वासनेलाच प्रेमाचं नाव दिलं जातं, प्रेम वगैरे नाही आहे. बरं असो, तो मुद्दा आपला नाही आहे. खरं तर crime story आहे. ह्या crime स्टोरीमध्ये हसायचं, कॉमेडी करायचं अशा गोष्टीला खरं मुभा नसते, कारण कुठेतरी वाईट घडलेलं असतं, कोणाचा तरी जीव गेलेला असतो. पण तरीसुद्धा रोज रोज तेच बघून तुम्हाला कंटाळा नको यायला म्हणून थोडंफार जोक मारावे लागतात. तर प्रेम आहे इथपर्यंत ठीक आहे. एखाद्या व्यक्तीचं एखाद्या व्यक्तीवरती प्रेम झालं, स्त्रियांचं पुरुषावरती असू दे, पुरुषांचं स्त्रियावरती, लग्नाच्या आधी, लग्नानंतर, मुलं झाल्यावर काय असेल ते असेल, पण कोणालाही हत्या करण्याचा, आपल्या आयुष्यातून काढून टाकायचा काही अधिकार नाही आहे. नाही आवडत घटस्फोट द्या, विषय संपून टाका, हत्या करू नका. आजकाल बाहेरचे अफेअर्स, लग्नाच्या नंतरचे संबंध, त्याच्यामुळे कोणी नवऱ्याला मारते, कोणी बायकोला मारते आणि कोणी आपल्या मुलांना सुद्धा मारते. अक्षरशः सोन्यासारखा संसार उद्ध्वस्त करतात ते लोक. तर हे नाही करायला पाहिजे.
आजची घटनासुद्धा अशीच दुःखदायक आहे, मन हेलावणारी आहे. तर अशाच एका स्त्रीने, एका बाईने आपल्या मुलाचा सुद्धा विचार केला नाही, तर खूप डेंजर घटना आहे. तर आपण आता मेन आपल्या घटनेकडे वळूया. तर ही घटना पाहण्यासाठी आपल्याला जायचं आहे मध्य प्रदेशमधील ग्वालियर या शहरामध्ये. तर घटना घडायला सुरुवात झाली होती 2017 साली. 2017 साली ज्योती नावाची एक मुलगी आहे, तिचं लग्न ग्वालियरमधील एक पोलीस कॉन्स्टेबल आहेत त्यांच्याबरोबर झालं होतं. त्यांचं नाव नको घ्यायला, कारण त्या बिचारीची काही चुकी नाही याच्यामध्ये. लग्न झाल्यानंतर जसं बाकीच्यांचं होतं, वर्षा 2 वर्षात 2 मुलं झाली सोन्यासारखी, सगळा संसार सुखाने चालला होता. 2 वर्ष लग्नाला पूर्ण होत आली होती. आणि मग एक दिवस ज्योती आपल्या नवऱ्याला म्हणाली की दिवसभर बसून बसून मला घरी बोर होत आहे, मला काहीतरी धंदापाणी तुम्ही चालू करून द्या, म्हणजे तेवढंच आपल्या संसाराला अजून हातभार, तुम्ही तर कमवतायच पैसे, मी पण घरी पैसे कमवल. नवरा मला ठीक आहे, आपला 2 मजली बंगला आहे, खाली खूप मोठा आपली जागा आहे गोडाऊनसारखी, आपण तिथंच एक दुकान टाकू प्लॅस्टिकच्या आयटमचं, कारण प्लॅस्टिक आयटम चांगले चालतात, म्हणून प्लॅस्टिकच्या आयटमचं दुकान टाकायचं ठरवलं. दुकान टाकलं, सगळं चांगलं चाललं होतं. 6 महिने वर्षभर दुकान चालवलं, नवरा दिवसभर कामाला आणि ज्योती आपल्या दुकानामध्ये. पण एक दिवस ज्योती आपल्या नवऱ्याला म्हणाली की तुम्ही हे दुकान बंद करून टाका, मी काय दुकानात बसणार नाही, एक सुद्धा कस्टमर नाही आहे, दिवसभर बसून बसून बोर होत आहे, मी काय दुकान चालवू शकत नाही. नवरा म्हणला थांब, तसं नको, कुठलंही दुकान कुठलाही धंदा चालण्यासाठी कमीत कमी 1 वर्षभर तरी द्यावं लागतं, सर्वांसाठी 1 वर्षभर कमीत कमी धंद्यामध्ये कळ सोचावी लागते, त्याच वेळेस धंदा चालतो. आपण काय करू, आता दुकान छोटे आहे, आपलं खाली खूप मोठी जागा आहे, आपण मोठं शोरूमसारखं दुकान चालू करू, पण थोडे खर्च आपले पण पैसे वसूल होतील. ठरल्याप्रमाणे म्हणले ठीक आहे. दुकानाचं रिनोव्हेशन केलं, मोठं दुकान चालू केलं आणि दिवस उजाडला 28 एप्रिल 2023. 28 एप्रिल 2023 रोजी दुकानाची पूजा ठेवली. खूप मोठी पूजा होती, शेजारी पाजारी पाहुणे रावळे सगळे पूजेला बोलावले होते, सगळीकडे आनंदाचं वातावरण होतं. आणि बरोबर 8:15 ज्योतीचा मुलगा jatin नाव आहे त्याचं, 3 वर्ष 4 महिन्याचा मुलगा आहे, दुसऱ्या मजल्यावरून त्यांच्या बंगल्याच्या तो मुलगा खाली पडला. खाली पडल्यानंतर आवाज आला, अचानक सगळी लोकं गडबडली, काय झालं म्हणून बघायला पळाली, तर त्यांचा मुलगा jatin खाली पडला होता, सगळीकडे रक्त आलं होतं आणि सगळीकडे दुःखाचं वातावरण पसरलं होतं. त्या अवस्थेत jatinला उचलण्यात आलं आणि हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले.
हॉस्पिटलमध्ये घेऊन गेल्यानंतर त्याच्यावरती डॉक्टरने उपचार करायला चालू केलं, त्याला आयसीयूमध्ये भरती केलं. 2 दिवस jatinवरती उपचार चालले होते, पण डॉक्टर jatinला वाचवू शकले नाही आणि अखेर त्याची प्राणज्योत मावळली. आता सगळीकडे घरामध्ये दुःखाचं वातावरण होतं, सगळीकडं रडरड चालू होती आणि दुकान वगैरे सगळं बंद होतं आणि 1 ते 2 महिन्याचा कालावधी ह्या घटनेला होऊन जातो. त्याच्यानंतर एके दिवशी अचानक ज्योतीच्या स्वप्नामध्ये तिचा मुलगा येतो आणि तो म्हणतो त्याच्या आईला, तिच्या आईला, त्या ज्योतीला की आई तू का सांगत नाही लोकांना मी कसा मेलो, नक्की काय झालं होतं मला, तू खरं का लपवती सगळ्यांपासून, का सांगत नाही की माझा मृत्यू कसा झाला, मी नक्की खाली कसा पडलो. रोज त्याच्या स्वप्नात यायला लागला स्वतःचा मुलगा. कधी कधी तर दिवसा दिसायचा, रात्रभर स्वप्न पडायची, डोळं झाकले की स्वप्न यायचं. अक्षरशः 2-3 महिन्याचा कालावधी गेला. jatinची आई ज्योती डोळ्याला डोळा लागत नव्हता, झोप येत नव्हती, मानसिक स्थिती बिघडली होती, कारण रात्री झोप नाही, रात्रीचा मुलगा घरामध्ये त्याचा आत्मा भटकतोय असं दिसायचं, दिवसा पण तिला असं वाटायचं घरात आत्मा भटकतोय काय मुलाचा. अक्षरशः झोप नव्हती. रोज मुलगा स्वप्नात यायचा, डोळे उघडे ठेवले तरी मुलाची आकृती दिसायची आणि एकच प्रश्न की आई मी का मेलोय आणि कसा मेलोय, तू लोकांना खरं का सांगत नाही, तू पप्पांना का सांगत नाही खरं मी कसा मेलोय. असं रोज चाललं होतं. नवऱ्याला वाटलं की आपला मुलगा वारलाय, त्याच्यामुळे बायकोवरती परिणाम झालाय, बायकोचा जीव आहे नवऱ्यावर, मुलावरती, त्याच्यामुळेच त्रास होतोय. म्हणून नवऱ्याने काय केलं, ठरवलं की आपण याला डॉक्टरकडे घेऊन जाऊ. डॉक्टरकडे नेलं, डॉक्टर म्हणले याला काही झालेलं नाही आहे. डॉक्टरने गोळ्या वगैरे दिल्या, तरीसुद्धा फरक पडला नाही. स्वप्न दिसायची ती दिसायची, दिवसा रात्र सगळं चालूच होतं. 5-6 महिन्याचा कालावधी गेला. ज्योती अक्षरशः वेड लागायची पाळी आली होती तिला. रोज मुलगा स्वप्नामध्ये आणि डोळ्याला डोळाच नाही. माणसाला 1-2 दिवस झोप जर व्यवस्थित नाही भेटली तरी माणूस अक्षरशः कासावीस होतो झोपण्यासाठी, कारण एक वेळ जेवायला नाही भेटलं तरी चालेल पण झोप लागते माणसाला. अक्षरशः वैतागली होती. मग ज्योतीच्या नवऱ्याने ठरवलं की आपण हिला सायकॅस्ट्रिककडं घेऊन जाऊ. सायकॅस्ट्रिककडं ज्योतीला घेऊन गेले. तिकडे घेऊन गेल्यानंतर सुद्धा डॉक्टर म्हणला की ह्या पीठ आहे त्यांना काही झालेलं नाही आहे, तिथं पण काहीच निघालं नाही. त्यांनी काही 2-3 रेमेडी सांगितल्या होत्या, त्या त्यांनी केल्या, पण फरक पडला नाही. रोज तेच मुलाचं स्वप्न दिसायचं, डोळ्याला डोळा लागत नव्हता, रात्रीसुद्धा नाही आणि दिवसासुद्धा नाही. शेवटी देव देवलुशी बाबा, त्याच्यानंतर काय करणी वगैरे केली, काय सगळ्या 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 गोष्टी करून बघितल्या, पण काहीच फरक पडत नव्हता.
आणि इकडं रोज पडणाऱ्या स्वप्नामुळं ज्योती एवढी वैतागली होती की तिला असं वाटत होतं की मला झोप पाहिजे, वेड लागायची पाळी आली होती तिला. मग तिने शेवटी ठरवलं की आपण आपल्या नवऱ्याला खरं सांगणं गरजेचं आहे. मग एक दिवस नवरा संध्याकाळी घरी आला. घरी आल्यानंतर तिने सांगितलं की jatinला आपल्या मुलाला मीच दुसऱ्या मजल्यावरून ढकलून दिलं. नवऱ्याला आश्चर्याचा धक्का बसला. घरातली माणसंसुद्धा आश्चर्यचकित झाली, का ढकललं, की काय झालं होतं. मग त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मी तुम्हाला दुकान बंद करायला सांगितलं होतं, पण तुम्ही दुकान बंद करत नव्हते, उलट तुम्ही दुकान आपलं वाढवलं आणि म्हणून मला दाखवायचं होतं की हे दुकान आपल्यासाठी अनलकी आहे, अपशकुनी आहे, हे दुकान आपल्यासाठी योग्य नाही आहे आणि ते कसं दाखवायचं तुम्हाला, म्हणून मला आपल्या मुलाला मारायचं नव्हतं. मला वाटलं फक्त त्याला थोडीशी कुठेतरी दुखापत होईल आणि तुम्ही दुकान बंद करसाल, तुम्हाला सांगेन मी की दुकान अपशकुनी म्हणून आपला मुलगा पडलाय, त्याच्यामुळं मी असं कृत्य केलं होतं. नवऱ्याला म्हणला की कसं काय होऊ शकतं असं, पण त्याला राग आला होता. मग तो म्हणला ठीक आहे, कसं मारलं काय मारलं सारखा सारखा त्याला विचारत होता, पण तिच्या बोलण्यामध्ये त्याला फरक जाणवायचा, आज असं उत्तर तर उद्या असं उत्तर. मग शेवटी नवरा म्हणला तिचा, एक काम करू आपण, तू कसं मारले याचा आपण परत सीन क्रिएट करू आणि मला परत आपण जसं तू ढकललं वगैरे जसं सीन केला होता तसं मला परत सांग. नवरा तिला घेऊन गेला. आता त्याच्याकडे प्रूफ नव्हता पहिला की जर आपल्या बायकोने सांगितले मी मारले, पण पोटच्या मुलाला मारले, त्यामुळे नवऱ्याला राग आला होता, हिला शिक्षा झालीच पाहिजे, शिवाय पोलीस हेड कॉन्स्टेबल. मग त्याने विचार केला की आता हा सीन क्रिएट करू आणि आपण सगळं व्हिडिओ रेकॉर्ड करू, म्हणजे हिला शिक्षा द्यायला मोकळं झालो आपण. कारण बायको जरी असली तरी पोटच्या मुलाला मारले, मुलीचा बापावरती जीव असतो आणि मुलाचा खरं तर आईवर जीव असतो, पण आईने आपल्या मुलाचा विचार केला नव्हता, त्यामुळे नवरा तिला वर घेऊन गेला दुसऱ्या मजल्यावरती टेरेसला आणि परत तो सीन क्रिएट केला. पण सीन क्रिएट करताना प्रत्येक वेळेस ज्योती वेगळं वेगळं दाखवत होती, तिच्या बोलण्यामध्ये सांगण्यामध्ये फरक जाणवत होता. पण फरक जाणून सुद्धा नवऱ्याने तिने कसा गुन्हा केला काय केला हा सगळा रेकॉर्ड केला होता. आता महिने दोन महिन्याचा कालावधी गेला, नवऱ्याने सर्व व्हिडिओ रेकॉर्डमध्ये कसं मारलं, तिने स्वतःची कबुली दिली, तो सगळा व्हिडिओ घेतला आणि पोलीस स्टेशनला जाऊन आपल्या स्वतःच्या बाईकवरती कंप्लेंट नोंदवली. कंप्लेंट नोंदवल्यानंतर ज्योतीला पोलीस स्टेशनला नेण्यात आलं. पोलीस स्टेशनला नेण्यात आल्यानंतर तिला विचारलं की कसं मारलं काय मारलं, तर तिने तिथंसुद्धा उडाउडीची उत्तर दिली आणि तिला वाटलं की सगळं पचन आपलं, जसं नवऱ्याला सांगितलं होतं तसंच तिकडं सांगितलं. पण पोलीस लय हुशार असतात, तिचे कॉल डिटेल्स कोणाबरोबर बोलली काय केलं ते सगळं काढलं होतं आणि शेवटी पोलिसांनी झटका दाखवताच खाक्या तिने घडलेली सर्व हकीकत सांगायला सुरुवात केली.
घडलं असं होतं की दुकान चालू केल्यानंतर 2-3 महिन्यानंतर त्यांच्या शेजारी उदय इंदोलिया नावाचा एक व्यक्ती होता. त्या उदयचा ज्योतीच्या आयुष्यामध्ये उदय झाला आणि नंतर डायरेक्ट सूर्यास्त झाला होता. तर उदय तिच्या आयुष्यात आला आणि आयुष्यात आल्यानंतर दोघांची मैत्री झाली. दुकानामध्ये यायचा तो, तिच्याबरोबर गोड गोड बोलायचा, काय भाभी काय कसं सगळं गोड गोड बोलायचं, तुम्ही लय भारी दिसता वगैरे, बरंच काय काय तिच्यासमोर गोड बोलायचा. म्हणलं पटली तर पटली. आणि असं करता करता नवरा दिवसभर कामाला, बायको इकडं एकटी घरी, दोघांमध्ये शारीरिक संबंध व्हायला चालू झाले. आणि शारीरिक संबंध झाल्यानंतर ज्या दिवशी म्हणजे तिला दुकान पहिली गोष्ट बसायचं नव्हतं, कारण तिला वेळ देता येत नव्हता उदयला, आणि दोघांमध्ये एकामेकात गुंतल्यामुळे तिला असं वाटलं की आता मरू दे दुकान, म्हणून तिने दुकान बंद करायला सांगितलं होतं. पण नवऱ्याने दुकान बंद करायच्या ऐवजी वाढवलं होतं. मग शेवटी ज्या दिवशी दुकान वाढवलं, दुकानाची पूजा होती, त्या दिवशी सर्वांना आमंत्रण होतं आणि त्या दिवशी हा उदय त्याच्या शेजारी राहिला होता, त्याला सुद्धा आमंत्रण होतं. तो घरी पूजेला आला. संध्याकाळी अंधार झाला होता, 8-8:30 वाजताची वेळ होती आणि घर थोडंसं काय असं नॉर्मल एकांतीच होतं, जरी दुकान बिकान असलं तरी असं थोडीशी फरक होता घराघरामध्ये. तर 8:30 वाजता सगळेजण मंडळी खाली जेवायच्या गडबडीमध्ये सगळ्यांचं जेवण वगैरे चालले. ह्या दोघांची नजरेला खुनाखुनवी झाली आणि दोघंजण टेरेसवर गेले. आता टेरेसवर गेल्यानंतर कुठलाही मुलगा बिचारा आईवर जास्त जीव असतो, त्यांनी बघितलं की आपली आई वर गेलेली आहे, त्याला वाटलं चला टेरेसवर आई जाती आपण पण जाऊ. तो मुलगा सुद्धा त्या आईच्या पाठीमागं टेरेसवरती गेला. 1-2 मिनिटाचा फरक झाला असेल, पहिल्यांदा ज्योती आणि उदय गेला, नंतर हा मुलगा गेला. वरती टेरेसवरती उदय आणि ज्योती दोघांमध्ये रोमांच चालला होता, नको त्या अवस्थेत दोघंजण होते. आणि नेमकी jatin त्या 3 वर्षाच्या मुलांनी आईला आणि त्या उदयला पाहिलं. हे पाहिल्यानंतर ज्योती घाबरली. तिला वाटलं जर यांनी खाली जाऊन सांगितलं तर आपला कार्यक्रम झाला. म्हणून शेवटी तिने ही एवढी आई निर्दयी बनली, जर हिने प्रेम केलंच होतं त्या मुलाला कायला मारायचं, तू तुझी तिकडं काय काय करायचं ते कर ना, जा तिकडं, तू घटस्फोट दे नवऱ्याला, त्याच्यावर राहा. तसं पण त्याला मारून काय भेटलं, शेवटी जेलमध्ये जावं लागलं ना. आणि कुणी अनैतिक संबंध करू दे, शेवटी मारायचा प्रयत्न केला ना तर जेली आहेच, सुखाने जगता येत नाही. त्यापेक्षा त्या व्यक्तीला सोडून द्यायचं, नाही राहायचं तुला त्या व्यक्तीबरोबर, नको राहू, कुणी असू दे, स्त्री असू दे किंवा पुरुष असू दे, पण कोणाला आयुष्यातून संपवायचं नाही. तर त्या मुलाला जरासुद्धा विचार केला नाही आणि दुसऱ्या मजल्यावरून त्या मुलाला टाकून दिलं. टाकून दिल्यानंतर पुढची सगळी घटना तुम्हाला माहितीच आहे, कारण परत परत ते सांगणं आणि वाईट वाटतं अशा गोष्टी सांगणं. तर तो मुलगा खाली पडला. 2 दिवसानंतर बिचारा हे जग सोडून गेला. शेवटी पोलिसांनी सगळं तिच्याकडून विचारून घेतलं, सगळे गुन्हा तिने कबूल केला. तिला आता मुलाची जी हत्या केली त्याच्यातून तिला काय जन्मठेप व्हायचे काय व्हायचे ती शिक्षा झाल्याशिवाय काय राहिली नाही, ती शिक्षा तिला झालेलीच आहे. पण त्या लहान मुलाची म्हणजे 9 महिने मुलाला पोटात वाढवायचं, त्याला एवढं लहानाचं मोठं करायचं, त्याचा लाड पुरवायचा आणि फक्त 2 मिनिटाच्या मजासाठी आपल्या मुलाला संपवायचं हे कितपर्यंत योग्य आहे? तर घरामध्ये सोन्यासारखी बायको असती, सोन्यासारखा नवरा असतो, पण लोकांना काय वाटतं, रोज घरातली चपाती भाजी खाऊन खाऊन कंटाळा येतो आणि मग असं वाटतं कधीतरी बाहेरची बिर्याणी खावी. पण त्या बिर्याणीच्या नादामध्ये घशामध्ये हाडूक अडकतं आणि घेणं देणं मग हाडूक अडकलं की लाखाचे 12,000 होतात. त्याच्यामुळं आपल्या घरातली भाजी चपाती खा, घरातच बिर्याणी करा आणि घरातच शिजून खा, उगाच बाहेरच्या नादाला लागू नका. आणि तरुण पोरांनी असू दे किंवा कुणी असू दे, इंस्टाग्रामवर आज आंट्या भरपूर फेमस आहेत, सगळ्यांनी जवळजवळ कपडे काढलेली आहे, तर असे व्हिडिओ बघून स्वतःच्या आयुष्याचं वाटोळं करू नका. सकाळ सकाळ आपलं व्यायामाला जा, जिम करा, सोशल मीडियावरती चांगले व्हिडिओ बनवा. आणि प्रेमात आणि युद्धात जरी सर्व काही माप असलं तरी पण गुन्हा माफ नाही. तर हे जे वाक्य आहे, प्रेमात आणि युद्धात सर्व काही माप, 1620 साली जॉन लिली या लेखकाने त्यांच्या एका कादंबरीमध्ये हे वाक्य लिहिलेले आहे. म्हणजे त्या पुस्तकात त्या वाक्याचा उल्लेख आहे, पण हे वाक्य असं कोणाच्या नावाने नाही आहे, हे प्रचलित झालं म्हणत म्हणत फक्त सुरुवातीला उल्लेख केला कोणत्या नरसाळीने तर सांगायचं होतं. तर प्रेमात आणि युद्धात सर्व काही जरी माप असलं तरी गुन्हा हा नक्कीच माफ नाही आहे. तर अजिबात अनैतिक संबंधाच्या नादी लागू नका. थोड्याशा जरी लोकांना हा व्हिडिओ ऐकला त्यांनी आणि त्याला जर माझं म्हणणं पटलं तरी आयुष्याचं सार्थक झालं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील एपिसोडमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.